ते आंबा कोतापुरी
काय रे? ए बावळटा, आंबा तोतापुरी.
असा मोठा.
मग काय
अरे नालायका, आंबा तोतापुरी.
तोतापुरी?
हे बघ, हाच तमाशा गावाला घेऊन जायचा.
हा घेऊन जायचं रे, चांगलंय.
तमाशा चांगला चाललाय. आता या ठिकाणी कुणी मालक मॅनेजर बायला असतील त्यांच्या संग ओळख परिचय करून घ्यायचा.
हा पण तुला हे चाटा बोलायची सवय, चाटा सारखा बोलू नको.
बर.
बाई बरोबर बोलताना व्यवस्थित बोल. स्त्रियांची इज्जत करणं हे पुरुषाचं कर्तव्य असतं.
अरे बाबा, मला चांगलं माहिती आहे, बाई संग बोलायचं म्हणल्यावर त्याला बाईच्या पुढचाच लागतो.
हा मी म्हशीला झालोय.
अरे तसं नाही बाबा, वजनात बोलायला पाहिजे बाई संग.
वजनात बोल.
तू एक काम कर, तिथं उभा राहा, मी त्या बाई संग बोलतो.
काय रे? हा वजनात बोल.
हा बोलू का तुला?
हो हो व्यवस्थित बोल बरं का, मार खायचं बोलू नको.
बाईला बोलू का? अरे मार खायचा टाइम आला तर तुला कशाला आणलंय?
मला मार खायला आणलंय.
हा मी तिला बोलवतो.
बोल बोल.
ओ बाई,
ए बावळटा, अरे बाई बोल.
काय बाई म्हणत वजनात म्हणतो.
तुम्ही काय वजनात तोड फोड का तुझ्या तुझ्या बाईचा पाथर दिवाला तुझ्या.
अगं बाई,
अग्या बाई, अरे गड्यासारखा बोल.
तसं नाही, वजनदार.
हा
अ बाई, अ बाई नमस्कार.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಇನ್ನು ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
ए बाबा, ती बाई काय म्हणली माहिती का?
काय रे, काय म्हणले?
मांडी बस रे अप्पा.
आणि एवढा ढिगोल घातले आप्पा. अरे तसं नाही बाबा, ती बाई कन्नडी मधून बोलली तुला. मराठी बात भरंडे लाईन, कन्नडी बात मानले आप्पा.
म्हणजे कन्नड तू बोलली, मग मी बोलतो त्यांना.
कन्नडी तर बोलली रे. अरे तू काय दिवस बेळगावला होतास ना, मोडकी तोडकी हा ये आणून अरे इथून बोल बोल.
हा हा अरे बाबा खोटा पण पण मी बाई संग बोलतो. अय्यो बाई,
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಇನ್ನು ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
अय्यो बाई,
ಅಯ್ಯೋ ಬಾಬಾ,
ए इकडे जमलं माझं.
काय रे मग मी जाऊ का?
जा घरी.
जाऊ.
अय्यो बाई,
ಅಯ್ಯೋ ಬಾಬಾ,
आम्ही दोन माणसं,
तुम्ही दोनच माणस.
दोनच असत,
ಅಯ್ಯಯ್ಯೋ,
आम्ही दोन माणसं, आमुच रान मद्रास.
हा, ಅಯ್ಯೋ ರಾಮ ಮದ್ರಾಸ.
हो, रेल गाडी न डब्बो,
ಆ
इकडे इकडे मर ना, तिकडे कोणीकडे डोको.
या रेल गाडीನ ಡಬ್ಬ ನಸತ, मोठा मोठा डब्बा असत.
मग रेल गाडी न डब्बो,
रेल गाडीನ डिपो,
मोठ मोठ डिब्बो,
मोठा मोठा डिपो.
बायान पोर
बायाನ
गिचडम गिचडी
गिचडा मग गिचडी यमन
यमना यमना टाकला बॉक्सो.
ए तुझं मड गेलं, तुला नेला चौघाच्या खांद्यावर तुझ्या केडीचा बाबू असला. काय समजलास रे? एका बुक्की तुझा खालचा दात पाडीन.
ए तू एका बुक्की जर माझा खालचा दात पाडला तर मी मटण कशाने खाणार?
हा? हा भुंड्यानी खा वर पासा रस्ता.
ए माझ्या नादी लागू नको,
तू माझ्या नादाला लागायचं नाही.
मी लय डेंजर माणूस आहे.
मी सुद्धा लय डेंजर बाई आहे, समजलास का?
गड्या माणसाची
अरे आमच्या बायकांच्या नादी लागू नका, समजलास का? बायाच्या अंगामध्ये छत्तीस नखरे असतात.
बाई.
ते जर एक जरी नखरा दाखवला ना तर तुझे तीन तेरा चौन नऊ बारा वाजतील.
ए बाई, आम्ही गडी माणसं, गडी माणसं.
हा तुम्ही गडी माणसं, मग तुम्ही गडी काय करू शकता?
मग आम्ही गडी जे करू ते तुम्ही काहीच करू शकत नाही.
अरे आम्ही बायका जे करू ना ते तुम्ही गडी काहीच करू शकत नाही.
मंडळी, गडी माणूस करील ते ही करील का? नाही करायची का नाही?
आजकाल बाया पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कमवतात, कष्ट करतात, शेतात राबतात.
बर, हा
हा बायकांना काही कमी समजू नकोस.
बाई, मग ह्या गोष्टीवर आपण दोघांनी पैन लावायची.
हा हारजीत लावायची.
आजी
चालेल चालेल, हारजीत लावू.
हा
आणि या हारजीतला साक्षीदार म्हणून हे आपले मायबाप रसिक आहेत ना, या रसिकांना साक्षीदार ठेवू.
हे रसिक आहे ना, रसिक मायबाप हे आपले पंच.
हा हा बर
मित्रांनो, मूछ वाले की कदर मूछ वाला ही करताय.
हा का? बघू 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 बघू.
मग बाई, बाई पैन लावायची आणि जर तुम्ही हरला
हा लागले ना. मी जर हरले तर
तुम्ही माझा बायको व्हायची,
बर, आणि तुम्ही जर हरले तर?
मी तुमचा नवरा होईल.
ए मुस्कांड्या, चित भी मेरी पड भी मेरी करतो होय रे.
काय झालं मग? काय करायचं?
लुगडी धुवा लागतील आमची लुगडी.
ए सोड, किरकोळ आहे, किरकोळ आहे, चाल. ए बाई, हा आहे ना, हा हा नदीला नेऊन साबण लावेल आणि मी आहे ना, मी मी तिकून आणून इथं कठडे वाळत घाली.
हा हा बर हा बर बर चालेल चालेल.
बाई, ओ मंडळी, लावू का पैन?
हा लागल.
पैन लावायची तुमची साथ आहे मला. बाई, आम्ही गडी माणसं तर गडी माणसं, आम्ही गडी माणसं हेलिकॉप्टर चालू.
हा हा फक्त दोन माणसं घेऊन हेलिकॉप्टर चालवतात.
तर
आम्ही बायका विमान चालवतो शंभर ते दीडशे माणूस घेऊन. आणि त्या विमानामध्ये जेवढेही पॅसेंजर असतील त्यांना सर्व्हिस देतो. कुणाला पाणी देतो, कुणाला गोळी औषध लागली, आजारी पडलं तर त्याला गोळी औषध देतो.
म्हणजे तुम्ही सर्व सेवा देता विमानामध्ये.
हा हा हा
आम्ही आहे ना बाई, आम्ही बारा डब्याची रेल्वे चालू.
आम्ही काही कमी नाहीयेत.
मग
आम्ही सुद्धा बुलेट चालवतो, बुलेट.
बोले.
हा, ए परशाची आली रे आली.
अहो बाई, आरती जरा परशाचा सोडून द्या विषय.
हा. हा.
आम्हाला महत्वाची गोष्ट आहे, अजून पाच पन्नास गाणी ऐकाव. हा फक्त पाच पन्नास.
ए, नालायक. बाई, पैन लावली तुम्हाला.
हा. हा.
आम्ही आहे ना, आम्ही आम्ही उभ्यानी लघवी करू.
हा. तुम्ही उभ्यानी लघवी करू शकता, आम्ही गरोदर राहतो, गरोदर.
हम्म. बर
बाळाला जन्म देतो, स्तनाचं दूध पाजून त्याला लहानाचं मोठं करतो.
बर.
तुम्ही पुरुष गरोदर राहू शकता का? हा
कालचीच गोष्ट आहे, मागच्या महिन्यातली गोष्ट आहे.
हा.
बाई, हा गरोदर होता.
तोंड फोडून तुझं.
तो गरोदर होता, मागणं सर्जरी केली का त्याची?
नाही बाई, आम्ही थोडी.
सिजर. हा झाला टिंगलीचा विषय. आतापर्यंत तुम्ही चार पाच गाणे ऐकलीत, अजून चार पाच गाणे ऐका, नंतर आपण तमाशा ठरवायचा, व्यवहाराचं बोलू.
बरोबर.
चला.
चला.
हा तो जे दोस्तो, त्याला डान्स करण्यासाठी आले होते स्वतः आमच्या पार्टीचे मालक मस्ट सिनेस्टार मास्टर किरण कुमार ढवळपूरकर. आणि ह्या गाण्याला खुश होऊन आमच्या कंपनीचे दुसरे मालक मास्टर संतोष भाऊ ढवळपूरकर यांनी पाचशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा तर आता सादर करत आहोत. काय काय झालं? काय नाही ना? बरं, आता तुमच्यासमोर सादर सादर करत आहोत एक छोटीशी झलक, एक सुंदर अशी झलक आपल्या समोर घेऊन आहे. आमच्या पार्टीचे पार्श्वगायिका मिस सीमाजी अकलूजकर सादर करत आहे एक छोटीशी झलक.
राजेंद्र भाऊ दवसे, राजेंद्र भाऊ दवसे यांच्याकडून दोनशे एक रुपये आलेले आहेत. आभारी आहोत.
सोचेंगे तूने प्यार करके नहीं, दिल बेकरार करके नहीं, सोचेंगे तूने प्यार करके नहीं, दिल बेकरार करके नहीं, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, मिलोगे हमें तुम जाना कहीं ना कहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं।
हाँ तो जी हाँ दोस्तों, अभी आपके सामने पेश करते हैं.